बुगी टोमॅटो भाव 12 रुपये, 12 रुपये किलो बुगी. फ्लावर भाव 18 रुपये, 18 रुपये किलो फ्लावर. वांग भाव 10 रुपये, 10 रुपये किलो वांगी. गाजर भाव 10 रुपये, 10 रुपये किलो गाजर. वांग भाव 20 रुपये, 20 रुपये किलो वांग. बदला काकडी भाव 10 रुपये, 10 रुपये किलो बदला काकडी. टोमॅटो भाव 25 रुपये, 25 रुपये. डबल बी भाव 20 रुपये, 20 रुपये किलो डबल बी. गाजर भाव 15 रुपये, 15 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो टोमॅटो. नमस्कार.
नमस्कार.
काय झालं आज पालेभाज्यांचे भाव काय?
पालेभाज्यांचे बाजार आहेत तेच आहेत. मेथी खपलेली आहे 4 ते 5 रुपये, 6 रुपयापर्यंत फार फार तर. धनाची रेंज पण तीच आहे, धना 4 ते 6 रुपये. पालक 3 ते 5 रुपये. आज उद्या मकर संक्रांती असल्यामुळे आज हरभऱ्याची आवक खूप झाली. पहिल्यांदा हरभरा गेला 10 रुपये भाव, 10-11 रुपये भाव गेला. त्याच्यानंतर मालाची आवक वाढली तर 6 ते 8 रुपये भाव नंतर हरभरा गेलेला आहे. बाकी मुळा जो होता आपल्याकडं हडपसर मुळा येतो, तो आज 14 रुपये खपलेला आहे. रेग्युलर मुळा जो आहे छोटा, तो 7 रुपये खपलेला आहे.
कांदापात?
पुदिना 10 रुपये, कढीपत्ता 10 रुपये.
कांदापात?
कांदापातची रेंज पण जर बारीक असेल साईजला कांदा, तर कांदापात 13 रुपयापर्यंत जाते, पण तशी 8 ते 13 रुपये खपलेली. बाकी मालाची आवक आज भरपूर होती. आता ठराविक जे आता काय झालं, चाकणला हरभऱ्याची रेंज जरा डाऊन झाली, त्याच्यामुळे हरभरे बरेचसे इकडे आलते, त्याच्यामुळे इकडे पण थोडे रेट कमी झाले. बाकी आज आवक भरपूर होती, मालाला पण उठाव झाला.
धन्यवाद.